हा, कुठे जायचं भाई?
अरे भाऊ, नूतन वसाहतला जायचंय. किती घेशील?
300 रुपये लागल.
अरे काय मजा करायला भाऊ, दिवसा आपण 20 रुपयात जातो इथून. ठीक आहे, रात्रीचा टाइम आहे, 50 रुपये घे. 300 रुपये कोण देणार तुला?
अरे भाई, एक तर पाण्या पावसाचं वातावरण आहे, एवढ्या रात्री कुठे रिक्षा भेटणार तुला? चल.
मित्र येतात ना, असं कसं नाही येणार? कुठेच लाला?
भाई, मी गाडी घेऊन पुण्याला आलो होतो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
अरे भाई, रात्रीचे 2 वाजले, कोण येणार घ्यायला? कोणी कोणाचं नसतं भाई.
अरे येतो भाऊ, अजून एक मित्र आहे माझा.
डीचं फोन. हा, बोल ना.
कुठे आहेस ज्ञानो?
घरी होतो रे.
बस स्टँडला आहे ना घ्यायला.
बरं, ठीक आहे, येतो. हॅलो लखन.
अरे काय ज्ञानो, नवीन नवीन लग्न झालंय लखनचं, वहिनीला सोडून त्याला इथं कशाला आणलं रात्रीचं तू?
अरे भाई, पहिले मित्र, नंतर बाकी सगळे.
तू बोलला होतास मित्रा, रात्रीचे 2 वाजता कोणी येणार नाही आणि कोणी कोणाचं नसतं. पण काय माहितीये का, जिवलग मित्र कधी वेळ बघत नाही, फक्त मित्रता बघतात.
मित्र असला जवळ जर मना.